पण करायला पाहिजे असं, हे का नाही? खाली थोडंसं चेंज आहे. हा एक मोठा हॉल, साईडला असा मिरर वगैरे आहे, वॉश बेसिंग पण केलेली इथं. हे बोलू नको काय.
म्हणजे
आम्ही निघालोय मनीषा ताईंच्या यात्रेला. दोन तीन दिवस झालो नुसते यात्रेवरच आहेत. ताई, मी, मोहिनी, यश, परी आणि डुबकू डुबकू. इकडे बघ, इकडे बघ. हम्म, तर चला मग आज आमच्या ताईंचं घर पण दाखवते तुम्हाला कसं काय घर आहे. खूप छान बंगला आहे ताईंचा आमच्या.
करायचं असतं का?
तुला गरम नाही होत का? होय ग? हम्म, हाय कर, हाय कर गाईजला हाय कर की लय दिवसांनी भेटली.
तिला
हम्म,
लय दिवसानंतर भेटली काल रात्री बरं का.
हा डॉन पाठीमागं बसलाय.
जीन्स टॉप वरती बांगड्या
कसं वाटतंय
लय भारी,
घालतो ग पोरगी.
एक्सपिरियन्स पाठीमागं बसून?
लय भारी बसलो की मी.
दोस्त नाहीये तरी, हे का नाही?
होय.
हम्म प्रवास चालू होऊन दहा पंधरा किलोमीटर आलं की ह्यांचं झालं झोपायचं चालू, दोघी चुलतीचं आणि पुतणीचं.
श्रेयश नाही ह्याच्या वेळेस.
तर आणि हा एरिया कुठला आहे कोणाला सांगता येईल का?
क्या सीन है।
तर आम्ही निघालेलो आहोत मुळशीला, म्हणजे मुळशीच्या जवळच माझ्या आनंदीचं गाव आहे, तिकडे निघालेलो आहोत. तर आम्ही आउटसाईडने जातो, म्हणजे बाहेरच्या बाजूने जातो, का तर सिटीमधून हडपसरवरून जायचं म्हटलं ना तर खूप गर्दी असते. तर घर जवळ आलेलं आहे आणि उष्णता खूप होती, तर म्हटलं चला चल परी, हो पुढं चला. एक एक मॅडमचा वडापाव आलाय, आहे का नाही? हम्म, एक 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 मस्त टेस्ट. <laughs>
अयो बात
झुल्यावर झुलते कोणतरी.
दिव्या देते.
लागतंय
नाही दे.
त्याला आहे ना, हेच कसं आहे ना.
Hi hi hi
अरे पण मी रोज
hi everybody. आलो ना, कशी घाण केली बघा खाली.
मला वाटलं की ते तर
हाय, लय वाट पाहिली का?
लय लय
धाकटी भाची आमची, धाकटी मोहिनी. आर्या प्रत्येक टायमाला का सगळ्यांबरोबर?
नाही करमायचं इथं काय नाही मला सांग. गाडी आहे, घोडे आहे, सगळे.
हा? हा, रोडला आहे.
हायवे जवळ आहे. पावसात भारी वाटत असेल तुम्हाला.
त्याला का नाही घेऊन आला मग?
कॅमेरे बसवलाय, कॅमेरे बसवलाय की तुम्ही पण.
हा, कॅमेरे आहेत बिल्डिंगचे समोरचे, यायला जायला लोक.
अरे दिसतंय का कॅमेऱ्यात? दाखव.
हा जैडू आहे, जैडू जैडू हाय करा.
आत्म
व्हिडिओ चालू केलाय होय तू?
व्हिडिओ बघताय ना तुम्ही? हा
जयडे दिसन युट्यूबच्या चॅनल.
मस्त आहे बसायला. आपल्याला पण करायला पाहिजे असं, हे का नाही?
तुमच्या ह्यातले भारी होय तिथं दारात.
आपल्याला जागा नाही ना पण आपल्याला गाड्यांमुळे.
अगं स- एका कोपऱ्याला गेलं तरी होऊन जाईल ना.
छान वाटतं. तुम्ही बसत असाल खाली.
आ, कालच आणलाय, पहिला वेगळा होता, आता तो तुटला ना, मग हा दुसरा आणलाय.
खाली एक होता ना मोठा असा होता ना जुना ना, डबल फ्लोअरची बिल्डिंग आहे.
खाली कुठं? ठीक आहे, इथं चोपळा आहे खाली.
तुम्हाला दाखवते बंगलो. आता वरच्या फ्लोअरला दाखवते.
जय सोडू नका देऊ, सोडू नका देऊ. सेम आहे खालच्या सारखं.
तर जे खाली आहे ना ते सेमीच आहे, फक्त थोडंसं फर्निचर वगैरे खाली थोडंसं चेंज आहे. हा एक मोठा हॉल छान असा. इथं आहे किचन.
हा, लय जवळ जाऊ नका.
तर खाली ताईंचा आहे आणि इथं त्यांच्या जाऊबाईंचा आहे वरती. पण ते इथं नसतात जॉबला, कुठं पुण्यात असते ना काकी, हा त्यांची जाऊ टीचर आहे, पुण्यात असतात त्या, त्यामुळे फक्त इथं सुट्टीला येतात, त्यामुळे सगळं खालीच असतं त्यांचं.
हम्म.
पण त्यांनी काढून ठेवलेले डबल सगळं सेम
राहायला आलाय.
हा आहे छान असा बेड मस्तपैकी. आणि हे बेडशीट आणि त्यांचं कर्टन पण सेमच बनवले त्यांनी, सेमच कलर आहे.
ही किती मस्त आहे बघा ना.
विंडोचा स्पेस पण खूप छान आहे.
काय खाली अरे ही तुमची बिल्डिंग आहे ना पलीकडची? हा.
त्यांच्याच रिलेटिव्ह. साईडला असा मिरर वगैरे आहे, वॉश बेसिंग पण केलेले इथंच. आणि इकडे एक डबल बेड आहे. तर सेम आहे ना, खाली पण असंच आहे आणि वरती पण असंच आहे. म्हटलं खाली सगळे पाहुणे तर म्हटलं वरचं तुमच्यावर शेअर करावं. आणि ज्यावेळेस मी सुट्टीला येईल त्यावेळेस आमच्या ताईंची नक्की शेअर करायला ना. <laughs> आर्या हा हा मुलगा हलवतो. इकडे एक टॉयलेट आहे, म्हणजे हा मास्टर बेड आहे. आणि सफिशियंट अशी मोठी गॅलरी, किती छान आहे पहा.
हे अरे दीदी, स्वरांती कुठे गेली? पेटत. होय,
आणि आमच्या ताईंची म्हैस पण बघा.
भाई मजा आया.
तिथं जागा आहे बे.
इकडे दाखवा.
अरे दीदी तर घराची ही होती ना.
आमच्या ताई पुण्यात राहतात, पण त्यांनी आहे ना म्हैस पण पाळलेली आहे, का तर मुलांना दूध वगैरे लागतं आणि बाहेर राहायचं म्हटल्यावर दुधाचं वगैरे सांगता येत नाही कुणाचं कसं घालतात कसं नाही, त्याच्यामुळं त्यांनी म्हैस त्यांची पाळलेली आहे स्वतःची. ऑटो कोणाची आहे? भाडेकऱ्यांची का?
हा.
अजून वरती एक फ्लोअर आहे, त्याचं काम चालू आहे. चला मग ते पण पाहूयात. आज थोडासा वेगळा व्हिडिओ असणार आहे.
चलो आता आर्या दाखवतील आपल्याला. होय आर्या, इथं आहे ना त्यांनी स्टोअर रूम केलेली आहे, म्हणजे जे स्टोअरचं सामान वगैरे आहे ना ते इथं ठेवले त्यांनी आणि अशा प्रकारे त्याला लॉक केलेले. छान आहे ना आयडिया. किती ऊन आहे. इथं चालू करायचंय का काम?
इथं खाली
कुठं? हो का, मी म्हणते इथं कुठं.
दुसरी बिल्डिंग आहे.
ह्याला जॉईंट आहे का हे?
हे जॉईंट होतं, असं पायऱ्या होतं इथं खाली जायला, पायऱ्याच काढून टाकल्या आता.
का बरं?
ही तिसरी बिल्डिंग. अरे what is दिस?
चला चला, पाय गरम होते ते, लय भासते ते. जय इकडं.
मी माझी चप्पल घालून आलोय.
हा तुम्ही हुशार आहेत ना.
हे हे मस्त वाटतं बरं का, हे कशासाठी आहे का?
आता कुठे बस बसायचं चालली का मारा. बैलगाडी बघ किती मोठी ताईंची. जेवण वगैरे जस्ट झालं आणि दिव्या आलेत यात्रेमध्ये फिरून. काय काय आणलं दाखव मला. माझ्यासाठी शॉपिंग केली दिव्याने, बघा आता मी दाखवते. तर हा ताईंचा एक बेड आहे, हा मुलींसाठीचा स्पेशल बेड आहे. मस्त एंट्री झालेली आहे काव्याची. बिंदास काव्या, होय बिंदास काव्या. <laughs> हे बघा हिचं गिफ्ट, हिला भेटले एक. इकडं पहा शॉपिंग यात्रेची.
दिव्याची चालली शॉपिंग.
हा
येई पोरगी.
हे बघ ह्या.
हे पहा.
ए काय?
आता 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 कुठे आहे तुम्ही?
हो हम्म, किती छान आहे.
आता नाही कशा गावाला, आता कशा गावाला नाही तुम्ही?
पप्पी घेताय का?
भाई मजा आया.
नाही नाही, त्यांचे पप्पे घ्यायला मी नाही रिकामी.
छी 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 छी, गंदी गंदी गंदी. कसलं मामीने डायरेक्ट हे टाकलंय बघ. युट्यूबला पकडलं तर पप्पी घेता म्हणून.
दिव्या, कुठचा क्लिप घेतला? इकडे ये. अगं ये, कुठचा क्लिप घेतला?
आता काय खरं नाही.
नाही नाही ग.
आर्या मांजराचा इथं मोठा आवाज काढायला गेला.
चांगलं हे लिपस्टिक लावून तर बघ ना, आपण शेड बघू कसलं.
शायनिंग मारायची नाही दिव्या, कळलं?
तो आवाज तिकडं आहे का नाही?
तो शेड
हा.
होय दिव्या, तो आवाज दिव्या, हो दिव्या, तो आवाज कुशेगावला, हिथं नाही आहे का नाही?
बघायचा मला कसला ये. काय? बघ ना, मग काय होतंय, मी लावली बघ. मग हा लय गोडावड तुमचं कशा नाही लावायचं ना मला का पण लाव.
ताईंची तर तयारी झाली आता मेकअपची.
नाही नाही, लय घाण दिसते. अगं नाही, चांगली आहे, लावून तर बघ.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
ह्यांची तयारी आहे मेकअपची.
माझा.
हम्म, हे पहा किती मस्त इयरिंग्स आणलेत. हम्म, हे तुमचे सेम असंच माझं पण आहे.
तुमचं पण असंच आहे, सेम आहे.
Thank you.
हे दिव्याचं हे दिव्याला आणि मला सेम.
घाला लगेच.
बदनसीब तुम्ही आणलं.
वाव, मस्त आहे ना?
माझं पर्पल कलरचं.
बदनसीबपणे आणले.
हम्म.
म्हणलं एका मामीला बटरफ्लाय छान.
हे चांगलं दिसतं का हे?
छान.
दिसतं ना हे कानातलं?
काय? हा, छान दिसेल.
नाही तर बघा, तुम्हाला ऑप्शन आहे.
जे घालचाल ते घ्या, कानातलं घ्या नाही तर क्लिप घ्या.
ते तुम्हाला आवडेल ना ते घ्या, तसं काही नाही.
<laughs> हे सोडून
हा, ते आवडलं सुद्धा नाही.
हे बारीतलं आहे, बारीतलं काय ते स्ट्रीम.
आम्हाला हलका आणलं काय मग?
बघा, बारीतलं आहे माझं.
हा हा, काच आणली.
हे आपलं बारीतलं आहे. तुमची का माझी?
काहीच नाही, मी तुमचं नाव सुद्धा घेतलं.
मम्मी तर तुमचं नाव कुठं घेतलं?
तुम्ही कशाला तुमची
मम्मी तर मला बोललेच नाही.
माझं काय?
मामी भाचीची भांडणं चाललेत.
काल करा बोल, कळलं का?
तुमचं काढताय का कालची शॉपिंग दाखवायला?
हा.
होय.
अयो, मोठी बॅगच घेऊन.
एवढी बॅग भरून शॉपिंग केली का काव्या?
नाही हो, ते कपडे.
काकीची शॉपिंग हिची नाही.
आता काऊची शॉपिंग. वाव, मस्त आहे क्लिप.
मम्मीच आहे, माझं नाही.
मम्मीला घेतलं का? तुम्हाला कितीला भेटला हा क्लिप?
हे मला दिलं.
साठ.
साठ.
अयो, पाठ तिकडे किती महाग आहे.
आपलं किती? शंभर.
हा, तो क्लिप महाग आहे.
हे मम्मीने दोन.
ए, वीस ला.
नाही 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 येत.
साठ ला आहे, साठ.
हम्म.
हे मम्मीने दोन घेतले आणि हे
स्टार्टिंगला त्याला दीडशे दोनशे सांगत होते.
हे मांडवा मी आणि दिव्याने सेम सेम घेतलं ब्लॅक.
हम्म, काव्याचा कलर मस्त आहे ना कानातल्याचा?
चाळीस रुपयाचं आहे मामी.
कोणता?
हा, पर्पल आहे.
हम्म हम्म.
किती रुपयाचं?
किती छान कलर आहे. मोठं दिसते ना?
माझ्यापेक्षा जास्त खरेदी दिव्या तुझी.
होय ना?
छान आहे ना?
हम्म.
कुठं सापडलं हे स्क्रंची माझ्या मम्मीच्या पोराचं घेतलं.
मस्त डिझाईन आहे. नाही नाही, लय महाग असतात आपल्या इकडं. हम्म. चाळीसचं बोलायचंच नाही आमच्या यात्रेत तर. आता परीने काय काय शॉपिंग केली माझ्यासाठी बघा.
हे साडेतीन वीस रुपयाला फक्त एवढा अख्खा पंचवीस रुपयाला.
गरम होते. हम्म. महाग दिला, दहालाच असतो हा पंच. पैसे का नव्हते घेऊन गेली तू?
अजून बघायचं नाही.
तशीच पळाली.
दिलते की.
माझ्याकडून दिव्याला त्यांना काहीतरी आणलं असतं ना.
हं.
लिपस्टिक ही कोणासाठी?
आपल्या दोन्ही थांबा, बघायचं नाही.
नाही का?
लय काय काय स्पेशल
लय गरम होते, तावते. आबाळ आले आणि ऊन पण आहे. हम्म.
इयरिंग्स.
<clears throat> Earrings दिव्याने मला सांगितल्या होत्या. तू घेतल्या का दिव्याने घेतल्या? तू घेतल्या का? पण दिव्या दिदीनेच पैसे दिलेत ना.
हे एक. नाही, हा हिंदी दिलं.
<clears throat> ये.
हा, ही छान आहे.
हम्म.
हो की, एक रिंग घेतली मला.
कुणी घेतली? दिव्या दिदीने.
हा, पकड की.
ये की बस.
मी काय घेतलं बघायचं का? मेन मुद्दा त्याला घालायला.
हम्म. हम्म. मला का?
<laughs> तुला काय घेतलं ते सांग मला अगोदर. <laughs> सगळी माझी शॉपिंग चालली. येडी रताळी ग पोरगी खरंच. हम्म हे बघा.
मम्मीसाठी घेतलं ना पण ते.
बघ ना, पण तू घ्यायचं ना तुला दीदी, असं असतं का तेव्हा? तुला पैसे दिले ते मामांनी.
मी ओके मला घेतलं, परत आहे ना ही घेतलं, ओके
हा ते छान आहे.
टू इन वन दोघींना पण घालायला. आणखी
मला म्हणली तू ये.
नाही तर तिघींना आपल्या दोन दोन घेऊ. अमृतताईंना दोन, आम्ही तिघी जावा जावा शेअर करूयात.
तुला घालाय नव्हतं असलं म्हणून घेतलं.
हा ना, काही चोरट्यांमुळे आहे ना, काय होते. हा छान घेतले. चॉईस बघ ना कशी आहे. खरंच खूप छान आहे हे पण.
चाळीसला आहे.
खूप छान आहे.
चाळीस का वीसला.
इथं स्वस्त आहे अगं ह्यांच्या यात्रेत.
बघ की आपल्या इकडं कसं काय इतकं महाग महाग आहे.
मला म्हणजे डुप्लिकेट घालायला एवढं छान वाटत नव्हतं, जरा थोडासा कलर गेला तर शाईन गेलं तर घातलं तर लई चांगलं घालावं लागायचं आणि चोरांमुळे खोटंच घालावं लागायचं. तिने ते घेतले.
दिसते इकडं.
हम्म, छान दिसते.
मस्त दिसते. आशा होत होती.
लय उष्णता आहे. जेवण ते झाले, बघूयात आता निघायची गडबड करूयात. अर्धा एक तास बसूयात आणि निघूयात. आता वाजलेले आहेत अडीच आहे ना, अडीच झाले असतील. मोहिनी पण आली आहे. गरम होते.
दीदीला तुम्ही आणलं वेळ.
सगळ्यात लास्टला ताव मारायचं काम चालू आहे.
माझं नको करू
शाबाश बेटा.
माझं नको करू प्लीज. नको आहे. मी लय डेंजर पद्धतीने खात आहे, नको.
आईस्क्रीम पार्टी चालू आहे आता. तुम्ही खाऊन टाकून दिलं सगळ्यांच्या अगोदर.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
काय जायचं?
आईला नुसतं घरी जायचं.
हा,
दोन झाडं घेऊन तिला सोनचाफ्याचं लागते ना.
लाईट आली की? आली लाईट गेली गेली या मग
आमचं ते दिसायचं. मग पप्पी दे मग. बघ काय देते ते देते का
वरण लावल्यावर
ते देते का पप्पी देते बोल पटकन.
पप्पांना आणलं असतं गेला
पप्पांना काय आणलं बा?
बघ ना सुप्रिया, ते कागडाचे.
पण हा वेगळा आहे अहो.
हा, फक्त नाजूक आहे.
ठेव नको. दुसरा पाहिजे.
अहो त्यातून दोन प्रकार असतात, त्यातला एक प्रकार आहे. दुसरा प्रकार नाही ना, त्या फुलात लाल असतो, यात नाही. हा ताडगा का काकडा.
कशाचं?
घरी जायचं ग बसतो.
हा लॉक आहे ग्रिल. नक्की का?
कुठं कुलूप लावलं कसं?
बघू नको ना त्या. थांब दाखवते.
तर ताईंच्या इथून आता निघालेलो आहोत. तर आमच्या ताई आहेत ना, पहिल्यांदा या घरी राहायच्या, म्हणजे त्यांचं मु पहिलं घर इथं होतं, आता त्यांनी दुसरीकडे बांधलेलं आहे. तर त्यांच्या जावं तिथं पण बोलवलेलं आहे, तर तिथं पण धावती भेट घेऊन जाणार आहोत. आणि खूप उष्णता आहे. पुण्यातला प्रवास म्हटलं की तो तिथं मच्छर आहे. पुण्यातला प्रवास म्हटलं की जीवाची लाई लाई, म्हणजे ट्रॅफिक तर एवढं भरपूर असतं ना, तर सांगायचं कोणी मच्छर कुठे गेला ते.
माझे
तर सहा वाजताच आम्ही आलेलो आहोत घरी आणि फ्रेश वगैरे काहीच झालं नाही का. तर जशी घरी आले तशी फॅनचं काम करण्यासाठी त्यांचे फ्रेंड आलेले होते, तर फॅन वगैरे बसवून घेतलेत. मी नाही घेत बाळा ते. तर कूलर पण काढला होता नीट करण्यासाठी, पण सचिननं म्हटलं महिनाभरच राहिले उन्हाळा, तर कशाला म्हटलं विनाकारण खर्च का. तर त्याची मोटर गेलेली आहे, त्याची मोटर गेलेली आहे आणि दोन फॅन बसवून घेतले, ते पण मी तुम्हाला दाखवते.
आई दाखव ना.
आणि हे पहा, परीने मला गळ्यातलं घेतलेलं, खूप छान दिसते. तर आज ताईंच्याकडे गेलो आणि अचानक आमचा प्लॅन झाला अचानक जाण्याचा, कारण सचिनना टाईम नव्हता आणि मग म्हटलं घरून कोण कोण जाते माहिती नव्हतं, म्हटलं जागा भेटेल नाही भेटेल, त्यामुळं माझा तर प्लॅनच नव्हता. अचानक ठरलं, त्यामुळे आल्यावरती भरपूर राडा होता घरामध्ये, तर तो स्वच्छ केला. आणि सचिनचे पण फ्रेंड आलेले होते, चहा वगैरे ते झालं. परत येताना ऑरेंजची बॉटल घेऊन आलेलो होतो, ऑरेंजच होता ना, मिरिंडाची, हां मिरिंडाची बॉटल होती.
बिरिंडा.
मग सगळ्यांनी थंडच घेतला आल्यानंतर ना, त्यांना सरबत वगैरे काहीच केलं नाही घरच्यांना सगळ्यांना. मग घरी गेलेत सगळे आता, तर चलात मग
आई मी काय लावले?
काय लावले. तर किचनमध्ये पण फॅन बसवून घेतला. काय व्हायचं ना, स्वयंपाक करताना खूप गरम व्हायचं आणि फॅन पाहिजे ना, जसं अचानक कोण आलं गेलं तर, त्याच्यामुळे आहे ना फॅन तिथं घेतलेला आहे लावून.
पकड. नाही.
आणि जो आपण पपी तुम्हाला मी दाखवला काल डॉगी छोटा बेबी, तर तो आहे ना सकाळी कुठं गायब झाला तोच कळला नाही. गडबडीत मी त्याच्याविषयी परत बोलले पण नाही. मच्छर मच्छर
यार एवढे मच्छर कसे येतात आपल्या घरात?
दार उघडं होतं ना. तर परी पहा,
मी क्यूट असं मला पाऊच आणलाय आणि
हा तिने पाऊच आणलाय आणि त्यातमध्ये काय काय हे तर दाखवले, पण तिचं परत चाललंय की दाखव दाखव दाखव, तर फायनली तू दाखवून दे पटकन चल.
रिंग
तर तिने दोन आहे ना इयरिंग्स आणलेले आहेत.
हॅट, साडी पिणे.
साडी पिन मग मी ताईंना दिल्या, मोहिनीला आणि ताईंना. तर ही बॅट आणली मच्छर मारण्यासाठी.
मच्छर मारण्यासाठी का?
बॅटच आणली ना मग मच्छर नाही नाही म्हणजे ही ऑलरेडी घरचीच आहे, त्यांनी मच्छर मारत असतो फटफट फटफट फट फटाकडे वाजवल्याचा आनंद भेटतो याच्याने. आणि मच्छरांनी खरंच खूप त्रास दिले.
हा लिपचा शेड आता मी लावलेला आहे.
लिपस्टिक आहे रेड कलरची आणली.
आणि हे पाय इयरिंग्स.
कानातले खूप छान आलेत परीने. तर दिव्याला आणि आर्याला म्हटलं, आर्याचं दहावीचं म्हणजे दहावी झालेली आहे आत्ता, त्यांनी मग कम्प्युटरचे क्लास वगैरे लावले, त्यामुळे त्यांना काही यायला झालं नाही. बारक्यांना म्हटलं दिव्याला, तर दिव्या म्हटल्या नको मामी, मलाच आग्रह करत होत्या राहावा म्हणून, तर राहून जमत नाही, बघूयात दोन तीन दिवसांनी, नाही दोन तीन दिवसासाठी राहायला जाऊयात.
येणार आहेत ना? होय मम्मा.
आणि काय होतं, घर सोडून जाणं पण शक्य होत नाही का, तर घरात पण लक्ष द्यायला पाहिजे नसतं का, तर आपले सचिन इथंच असतात, त्याचबरोबर दोन डॉगी आहेत त्यांना कोण लक्ष देणार. आणि त्याचबरोबर आहे ना वातावरण चेंज होत असतं ना सारखं, म्हणजे आभाळ येते, कधी पाऊस येतो, कधी वारं होतं, त्यामुळे काय होतं. आणि वरती पण आपले भाडेकरी आहेत, तर भाडेकरी आहेत त्यांची इथं पण उन्हाळ्यामुळे पाहुणे आलेले आहेत, तर पाणी सारखं कंटिन्यू चालू करावं लागतं, बंद करावं लागतं, सारखं चालू राहतं. दिवसातून चार पाच वेळा मोटर चालू करावी लागते, त्याच्यामुळे घर सोडून जमतच नाही मला.
आणि मी बाजारातून असले हंड्रेड रुपीज आणले नाही नाही
तर तिला आहे ना मनीषाताईंच्या जाऊबाईंनी हंड्रेड रुपीज दिलेत खाऊला, तिला हंड्रेड रुपीज आणि यशला हंड्रेड रुपीज. तर चलात मग आता सचिनना काहीतरी बाहेरूनच पार्सल आणायला सांगणार आहे.
टू हंड्रेड रुपीज.
आता बनवण्याची कॅपॅसिटी नाही आहे का, तर डोकं खूप दुखते प्रवासाने. विजा चमकतायत भरपूर आणि आभाळ पण गरजते का, पाह-, पाहिलं का तुम्ही? आपल्या गावालाच पाऊस झाला असेल. हम्म, वारं पण सुटले भरपूर. हम्म, बापरे, डेंजर डेंजर झो डेंजर झोन मध्ये आहेस परी तू आता. अजून एकदा कॅच करू आपण विजा मोबाईल मध्ये. ह्या साईडला डोक्यावाली येऊ पण शकतोय पाऊस. आणि हिचं चाललंय डान्स करायचं. हम्म, आणि हे बघा काळू बसले इथे, दिसत नसेल आहे तो काळू, त्याच्यामुळे आवाज येतोय विजेचा.